राज्यामध्ये आज काही बाजारामध्ये कापसाला हमीभाव किंवा हमीभावापेक्षा थोडेसे जास्त बाजारभाव मिळालेले दिसून आले. तर मक्याचे जे बाजारभाव आहे ते मुंबई आणि पुणे या दोन्ही बाजार समित्यांमध्ये हमीभावापेक्षा जास्त राहिलेले आहेत, तर इतर ठिकाणी ते जे बाजारभाव आहेत ते स्थिरावलेले आहेत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत मक्याचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसून येत आहे, त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब आहे आणि कापसाचे बाजारभाव जे हमीभावापर्यंत जात आहे त्यासाठी पण दिलासादायक बा-, बाब आहे. नमस्कार, ॲग्रो शिवार न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वप्रथम कापसाचे बाजारभाव आज महत्वाच्या बाजार समित्यांमध्ये किती आहेत आणि कुठे कसे आहेत ते बघूया. त्याच्यानंतर मक्याच्या बाजारभावाचा आढावा घेऊया. आज आहे दिनांक दहा डिसेंबर, वार आहे बुधवार दोन हजार पंचवीस. अमरावती बाजार समितीमध्ये किमान सात हजार दोनशे, कमाल सात हजार चारशे आणि सरासरी सात हजार तीनशे पंचवीस असे दर मिळाले कापसाला. सावनेरमध्ये साधारण तीन हजार क्विंटलची आवक होऊन बहात्तरशे पन्नास, त्र्याहत्तरशे आणि बहात्तरशे पंच्याहत्तर असे बाजारभाव मिळाले. जालना बाजार समितीमध्ये सात हजार सातशे चोपन्न किमान आणि आठ हजार दहा असा जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला, तर सरासरी सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव म्हणजे हमी भावापेक्षा जास्त बाजारभाव मिळालेला आहे. आता अकोला बाजार समितीमध्ये सतराशे एकावन्न क्विंटल कापसाची आवक झाली. किमान बाजारभाव हा हमी भावापेक्षा जास्त आहे, सात हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त आठ हजार दहा आणि सरासरी सात हजार आठशे नव्याण्णव असे दर आहे. अकोल्याच्या बोरगाव मंजू बाजार समितीमध्ये सत्याहत्तरशे अडतीस, आठ हजार साठ आणि सात हजार आठशे नव्याण्णव असे बाजारभाव मिळाले. उमरेडला ब-, सात हजार दोनशे पन्नास, सात हजार तीनशे नव्वद, सात हजार तीनशे वीस असे बाजारभाव होते, म्हणजे किमान, कमाल आणि सरासरी. काटोल बाजार समितीमध्ये मात्र कमी दर होते, किमान सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर होते सात हजार तीनशे पन्नास आणि सरासरी सात हजार दोनशे असे आहेत. सेलूच्या सिंधी बाजारामध्ये लांब धाग्याला किंवा लॉंग स्टेपलला, अ, सात हजार सहाशे नव्वद असा किमान बाजारभाव मिळाला. जास्तीत जास्त बाजारभाव इथे आठ हजार साठ आणि सरासरी सत्याहत्तरशे दहा म्हणजे हमी भावा इतका तो मिळालेला आहे. पुलगावमध्ये मध्यम धाग्याला, अ, इथे आवक झाली आहे सोळाशे क्विंटल, सात हजार तीनशे पंचवीस, सात हजार पाचशे एक्क्याऐंशी आणि सात हजार चारशे, अ, चारशे पन्नास असे दर आहेत. एकूण सगळा विचार करता राज्यामध्ये कापसाचे जे बाजारभाव आहे ते अनेक ठिकाणी हमीभावापर्यंत पोहोचलेले आहेत, तर काही ठिकाणी हमीभाव ओलांडून एकूण सरासरीचा विचार करता साधारण सात हजार चारशे ते सात हजार सातशे अशी सरासरी मिळताना दिसते आहे आज. आता मका बाजारभावाचा आढावा घेऊया. मक्याचे बाजारभाव मुंबई, अ, पुण्यामध्ये किती आहे आणि आणखी कुठल्या ठिकाणी ते जास्त आहे.
नागपूरला सोळाशे, अठराशे, सतराशे पन्नास, राहुरीच्या बांबोरी बाजारामध्ये सोळा सोळाशे सोळा, पाचोरामध्ये बाराशे, सतराशे एक्कावन्न आणि चौदाशे एक्कावन्न, पाचोऱ्याच्या भडगावमध्ये बाराशे, सतराशे एक्कावन्न आणि चौदाशे एकवीस हे सरासरी, करमाळामध्ये सोळाशे, सोळाशे आठ, सोळाशे, अठराशे सव्वीस आणि सतराशे एक्कावन्न. सटाणा जिल्हा नाशिकमध्ये इथे कमी आहे किमान बाजारभाव एक हजार साठ, जास्तीत जास्त मात्र अठराशे तीस आणि सरासरी सोळाशे साठ आहे. धडगावमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेराशे, सोळाशे आणि चौदाशे पन्नास. धडगाव हे अतिशय दुर्गम ठिकाणची बाजारपेठ आहे. आता दुधनीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे हे कर्नाटकच्या बॉर्डरवरचं गाव आहे, इथे सतराशे तीस, अठराशे पंच्याण्णव आणि अठराशे पस्तीस असे सरासरी बाजारभाव आहे. जालन्यामध्ये लाल मक्याला तेराशे पंचवीस, अठराशे एकावन्न आणि सोळाशे, अमरावतीमध्ये लाल मक्याला सोळाशे, सतराशे पन्नास, सोळाशे पंच्याहत्तर, लासलगावच्या निफाड बाजार समितीमध्ये अकराशे अकरा, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव आणि अठराशे पन्नास इथे बाजारभाव टिकून आहेत. जळगावच्या म्हसावद बाजार समितीमध्ये तेराशे पन्नास, पंधराशे, चौदाशे पन्नास. आता पुण्यामध्ये लाल मक्याची केवळ तीन क्विंटल आवक होऊन पंचवीसशे, अठ्ठावीसशे, सव्वीसशे पन्नास हमी भावापेक्षा जास्त बाजारभाव आहेत. मुंबईमध्ये लोकल क्वालिटीच्या मक्याला सातशे बासष्ट क्विंटल आवक झाली आणि पंचवीस तिथे बाजारभाव होता पंचवीसशे, अडतीसशे, बत्तीसशे पन्नास. सावनेरमध्ये चारशे पस्तीस अशी आवक झाली क्विंटलमध्ये, पंधराशे एकोणावीस, सोळाशे साठ आणि पंधराशे पन्नास असे बाजारभाव आहेत. अहमदपूरमध्ये आता हा लातूर जिल्ह्यामध्ये इथे केवळ तीन क्विंटल आवक झाली पण भाव मात्र एकोणावीसशे रुपये मिळालेला आहे. कोपरगावला सरासरी सतराशे बाजारभाव मिळाला आहे. परांडामध्ये एक नंबर दोन नंबर क्वालिटीला सोळाशे वीस सरासरी मिळाला. अकोलामध्ये पिवळ्या मक्याला सतराशे सरासरी मिळाला. दोंडाईचामध्ये सरासरी सोळाशे, मालेगावमध्ये सरासरी सोळाशे अठ्ठावन्न, छत्रपती संभाजीनगरला पंधराशे चौ चौवेचाळीस सरासरी, सिल्लोडला चौदाशे, त्याच्यानंतर मलकापूरला सोळाशे पन्नास, धारणीला सोळाशे पन्नास आणि देवळामध्ये जिल्हा नाशिक इथे सतराशे बाजारभाव सरासरी मिळालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये मका, कापूस, सोयाबीन आणि वेगवेगळ्या बाजारांची काय माहिती असेल ते आपण घेऊच. जोडून राहा. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार.